नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पहलगाम येथे भ्याड अतिरेकी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देत भारतीय हवाई दलानं मध्यरात्री दीडच्या सुमारास अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवर यशस्वी एअर स्ट्राईक करून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. याचा जल्लोष मोठ्या उत्साहात देशप्रेमी अभिषेक सोनवणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सात रस्ता येथे सोलापूरकरांना पेढे वाटून साजरा केला. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी शिवराज गायकवाड, देशप्रेमी अभिषेक सोनवणे, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे कार्याध्यक्ष संजीव मोरे, पैलवान ज्योतिसिंग मनसावाले, याकूब नवगिरे, मधुकर बनसोडे, सुरेश फरड, सुनील काडे, भीमराज गोन्याल, प्रकाश कुंशीकर, इमॅन्युअल सातालोलू, संदेश जमादार आदी उपस्थित होते.
यावेळेस पहलगाममध्ये जे अत्यंत क्रूर असा दहशतवादी हल्ला झाला, ज्यामध्ये सर्व पुरुषांना मारण्यात आलं, तर त्या हल्ल्याचा आम्ही सर्व देशभक्त बांधव म्हणून निषेध करतो आणि त्याचा आम्ही तीव्र तीव्र शब्दामध्ये निषेध करतो की अ, अत्यंत क्रूरतेचं कळस गाठलं होतं दहशतवाद्यांनी, आतंकवाद्यांनी आणि भ्याड असा हल्ला केला. त्यामध्ये सव्वीस पुरुष आमचे भारताचे मारले होते आणि आज आमच्या भारतीय जवानांनी त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांच्या एरियामध्ये घुसून, पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून, पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक त्यांनी केलेला आहे आणि आतंकवाद्यांचे, दहशतवाद्यांचे सगळे तळ उद्ध्वस्त केलेले आहे. हे चोख प्रत्युत्तर आहे त्या शक्तींना जे दहशतवाद निर्माण करतात. हे चोख प्रत्युत्तर आहे त्या शक्तींना ते जे देशांतर्गत देशांतर्गत अशांतता पसरवतात की भारत देश अशा या कारवायांना भीक घालत नाही. भारत देशाचे सैनिक, जवान, भारत देशाचं सरकार अशा या आतंकवादी वृत्तींना चोख प्रत्युत्तर द्यायला समर्थ आहे. आणि ह्यापुढे जर त्यांनी असेच हल्ले चालू ठेवले, असंच दहशतवाद चालू ठेवला तर भारत सक्षम आहे त्यांना चोख प्रत्युत्तर द्यायला. आम्ही देशभक्त म्हणून आज या प्रत्युत्तराचा आनंद पेढे वाटून साजरा करत आहोत. आम्हाला आनंद झालाय की जे आमचे नागरिक मारले गेले होते, आज आमच्या देशाने, आमच्या जवानांनी त्याचा बदला घेतलेला आहे. याचा आनंद आम्ही पेढे वाटून व्यक्त करत आहोत. हा कार्यक्रम कुठल्या पक्षाचा नाही किंवा कुठल्या राजकीय व्यासपीठाचा नाही, हा सकल देशभक्तांचा कार्यक्रम आहे आणि इथं सर्व देशभक्त उपस्थित आहेत आणि आम्ही आता याचा आनंद पेढे वाटप करून साजरा करणार आहोत. Thank you. Bharat माता की जय! वंदे भारत माता की जय!